मतं डिक्लेअर करत आहे. एक नंबर Digvijay Digambarrao Bagal या राऊंडला पडलेली मतं आहेत 1780, एकूण मते 10,581. नारायण गोविंदराव पाटील 3518, एकूण मते 13,232. संजय वामन शिंदे या फेरीला पडलेली मतं आहेत 48, एकूण मते आहेत 208. अशोक ज्ञानदेव वाघमोडे या फेरीला मते पडले आहेत 139, एकूण मते आहेत 538. अवसर अभिमन्यू किसन या फेरीला मते पडली आहेत 18, एकूण मते आहेत 60. ॲडव्होकेट जमीर कलिंदर शेख या फेरीला मते पडले आहेत 10, एकूण मते 24. जालिंदर वाल्मिक कांबळे या फेरीला मते पडली आहेत 5, एकूण मते 17. धीरज माणिक कोळेकर या फेरीला मते पडले आहेत 3, एकूण मते 14. भानवसे गणेश अभिमान या फेरीला मते पडले आहेत 4, एकूण मते 11. मधुकर गणपत मिसाळ या फेरीला मते पडले आहेत 4, एकूण मते 15. रामदास मधुकर झोळ या फेरीला मते पडले आहेत 560, एकूण मते 1084. वाघमारे सिद्धांत सदाशिव या फेरीला मते पडले आहेत 18, एकूण मते आहेत 79. विनोद दिलीप सीतापुरे या फेरीला मते पडले आहेत 20, एकूण मते 88. शिंदे Sanjaymama विठ्ठलराव या फेरीला पडलेली मते आहेत 2677, एकूण मते आहेत 8834.
बरोबर आहे.
शिंदे संजय लिंबराज या फेरीला मते पडले आहेत 24, एकूण मते 94. नोटा या फेरीला मते पडले आहेत 21, एकूण मते 131.
20, 30.